श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भारत देशात अनेक संत होऊन गेले, परंतु फक्त sant Tukaram maharaj हेच वैकुंठाला गेले. वैकुंठाला जाण्याचा तो दिवस म्हणजे आपण tukarambeej म्हणून साजरी करतो. तर यावर्षी tukarambeej रविवारी 2025 या दिवशी आहे. तर sant Tukaram maharaj हे वैकुंठाला जाण्यामागं काय रहस्य आहे आणि ते खरंच वैकुंठाला गेलेत का, ह्याच्याबद्दल पुरावामध्ये काय सांगितलं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. ज्यांचा संतावर विश्वास आणि अफाट श्रद्धा आहे अशा लोकांना पुराव्याची गरज लागत नसते. गरज लागते ती नास्तिक लोकांना. अखंड विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वर महाराज यांना जीवन कसं जगावं हे शिकवलं आणि त्यांनी त्यासाठीच वारकरी संप्रदायाची स्थापना केली असं सांगितलं जातं. ज्ञानेश्वर रचिला पाया तुका झाला कळस, कळस होण्याचा मान sant Tukaram maharaj यांना देण्यात आला आहे. sant Tukaram maharaj यांचा जन्म देहू गावी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव भोलोबा, आईचे नाव कनकाई, त्यांचं आडनाव आंबिले आणि नंतर मोरे झाले. sant Tukaram maharaj यांचा जन्म हा 16व्या शतकात झाला. माघ शुद्ध पंचमीला sant तुकाराम महाराजांचा जन्म झाला आहे. sant तुकाराम महाराजांचे वडील भोलोबा हे पंढरीच्या विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते. कनकाई मातेला स्वतः पांडुरंगाने सांगितले होते की तुमच्या जो होणारा पुत्र आहे तो माझा खूप मोठा भक्त असणार आहे. त्याप्रमाणे जेव्हा तुकाराम महाराजांचा जन्म झाला आणि त्यांना ज्यावेळेस बोलायला यायला लागले त्या दिवसापासूनच ते नामस्मरणाची गोडी त्यांच्या अंगीकारली. कारण त्यांचे वडीलच विठ्ठलाचे मोठे भक्त होते, त्यामुळे त्यांनीसुद्धा विठ्ठल भक्ती मोठ्या विश्वासाने चालू केली. नंतर त्यांचे वडील जेव्हा तुकाराम महाराज मोठे झाले त्यावेळेस त्यांच्या वडिलांचं निधन झालं. त्यांच्याकडं खूप अशी अमाप संपत्ती होती, धनदौलत होती, हे सर्व काही तुकाराम महाराजांच्या वडिलाकडे होतं. परंतु त्यांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर काही दिवसांनीच देहू गावामध्ये खूप मोठा दुष्काळ पडला. जनावरांना पाणी नाही, खायला नाही. तसेच त्या लोकांनी जनावराला पाणी प्यायला नाही, खायला नाही, त्यामुळं जनावरे त्यांनी डोंगरात सोडून दिली. जनावरांना तहानेनं भुकेनं ती जनावरं मरू लागली. माणसालाही अन्न पाणी खायला मिळाना. त्यावेळी संत तुकाराम महाराजांनी आपले जे धान्याचे कोठार आहे ना ते सर्व लोकांना खाली करून दिलं आणि जे काही दानधर्म आहे तो त्यांनी केला. त्यांच्या मनात एवढी भक्ती होती, दया होती, हे फक्त त्यांच्या एवढ्याशा उदाहरणावरून आपल्याला कळू शकतं. हा खूप मोठा दुष्काळ होता. त्यावेळी ज्या काही त्यांच्या वडिलांनी ज्या काही जमिनी घेतल्या होत्या, म्हणजे त्यांच्यापाशी ज्या काही जमिनी गहाण ठेवल्या होत्या ना, ते एक बैलगाडी भरेल एवढी ते जमिनीची कागदं होती. तर त्यांचं ज्याचं ज्याचं नाव आहे त्यांची त्यांची जमीन संत तुकाराम महाराजांनी त्या दुष्काळामध्ये वाटून टाकली. एवढं धनदौलत त्यांनी वाटून टाकलं. त्यांच्या मनात एकही शंका निर्माण झाली की खरंच देव आहे का? एवढा दुष्काळ पडला आहे, एवढी जनावरं मरत आहेत, एवढ्या लोकांना खायला मिळत नाही, मग खरंच देव आहे का? जर देव आहे तर मग त्यांना हा दुष्काळ, हा जनावरांची, ही माणसाची फरफट का बरं दिसत नाही? हा प्रश्न तुकाराम महाराजांच्या मनात पडला आणि त्यांनी सर्व त्यांचं आहे तेवढं जमीन, दौलत, घर सर्व सोडून दिलं आणि ते भंडारा डोंगरावर निघून गेले. प्रत्येक क्षण हा भगवंतांनीच निर्माण केला आहे, प्रत्येक क्षणावर भगवंताचा अधिकार आहे असं म्हणत त्यांनी सर्व भंडारा डोंगरावर जाऊन जय जय रामकृष्ण हरी ह्या नामस्मरणाने सुरुवात केली. अन्न पाणी सर्व त्यागलं. इकडं पत्नी माता त्यांची वाट पाहतात, परंतु त्यांचा विचार न करता फक्त भगवंताचं नामस्मरण आणि देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी ते भंडारा डोंगरावर गेले. एवढी अफाट भक्ती पाहून स्वतः देव बालरूपात तेथे आले आणि त्यांनी महाराजांना दर्शन दिलं. देव आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर त्यांना त्या दिवशी मिळालं. पुढं अखंड विश्वाच्या कल्याणासाठी त्यांनी gatha लिहिली. संत नामदेव हे स्वतः तुकाराम महाराजांना भेटायला आले आणि त्यांनी त्यांना gatha लिहिण्याचं काम त्यांच्यावर सोपवलं. संत नामदेव महाराजांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी संत तुकाराम महाराजांनी शतकोटी अभंग लिहायला सुरुवात केली आणि त्या शतकोटी अभंगातूनच gatha निर्माण झाली. तर गाथाचा प्रवास कसा होता? तर gatha ही निर्माण केली संत तुकाराम महाराजांनी, परंतु त्यांना खूप लोकांनी त्रास दिला. उच्च लोकांनी संत तुकाराम महाराजांना खूप त्रास दिला आणि त्यांची gatha ही इंद्रायणी नदीमध्ये बुडवली. जेव्हा gatha इंद्रायणी नदीमध्ये बुडली तेव्हा देवाधिदेव विष्णू यांची पत्नी माता लक्ष्मीनं त्या गाथेचं रक्षण केलं असं सांगितलं जातं आणि ती gatha जशीच्या तशी संत तुकाराम महाराजांना आणून दिली. 4,500ची gatha हा ग्रंथ आजही उपलब्ध आहे. संत तुकाराम महाराज अभंगातून जीवन कसं जगावं आणि देवापर्यंत कसं पोहोचावं हे साधं आणि सोप्या शब्दात त्या गाथेमध्ये लिहिलेलं आहे. सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. कोणी केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी हे सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं, परंतु त्यांचे आध्यात्मिक गुरु संत तुकाराम महाराज होते हे असं अनेक पुराव्यातून सिद्ध झालेले आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे संत तुकाराम महाराजांचे कीर्तनाला जायचे. जेव्हा ते त्यांच्या मामाच्या गावी जायचे तेव्हा ते इथं संत तुकाराम महाराजांचं कीर्तन ऐकायचे. संत तुकाराम महाराजांना ज्ञान घेण्यासाठी ते तिथं जात असे. स्वराज्य निर्माण करण्यासाठी मावळे पाहिजे होते, तर संत तुकाराम महाराजांनी ज्या ज्या गावी ते कीर्तनासाठी जात त्या त्या गावी स्वराज्याबद्दल सांगत होते. तरुण पोरांना ते सांगायचे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात भरती व्हा. हजारो तरुणांना त्यांनी प्रेरणा दिली आणि स्वराज्य लढण्यासाठी आणि स्वराज्य निर्माण करण्यासाठी संत तुकाराम महाराजांचे मोलाचे कार्य आहे असं सांगितलं जातं. देव आहे की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांना मिळालं. नंतर त्यांनी gathaही लिहून ठेवली. आता संत तुकाराम महाराज यांचं कार्य पूर्ण झालं होतं. म्हणजे काय, तर त्यांना देव आहे का नाही हा प्रश्न पडला होता, त्याचं पण त्यांना उत्तर मिळालं. त्यांनी gatha पूर्ण केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य निर्मितीसाठी थोडे प्रयत्नही केले. तर आता त्यांचं कार्य संपलं. मग त्यांनी देवाला प्रार्थना केली, हे देवा, माझं आता इथलं कार्य संपलं आहे, तू सांगितल्याप्रमाणे मी gatha लिहून काढली, आता मला तुझं दर्शन हवं आहे, मला आता या पृथ्वीवर राहायचं नाही, तर मला तुझ्या घरी वैकुंठाला घेऊन जा, अशी कळकळीची प्रार्थना संत तुकाराम महाराज यांनी केली. आणि ते नांदुरकी झाडाला, जिथं देहू गाव आहे तिथं नांदुरकी झाडाला ते डोळे झाकून बसले. अखंड नामस्मरण त्यांचं चालू होतं. त्यांनी अन्नाचा त्याग केला होता, पाण्याचा त्याग केला होता आणि हे अखंड नामस्मरण त्यांचं चालू होतं. हे प्रार्थना ऐकून अखंड विश्वाचा मालक गरुड घेऊन स्वतः पांडुरंग तेथे आले आणि ज्या ठिकाणी महाराज बसले होते त्या ठिकाणी आले आणि स्वतः प्रत्यक्षात विष्णुदेव त्यांना वैकुंठात घेऊन गेले. असं आपल्याला कळतं की आपण त्यामुळे संत तुकाराम महाराजांची बीज आपण साजरी करतो. तर ज्यावेळेस संत तुकाराम महाराजांना वैकुंठात घेऊन गेलो तो दिवस tukarambeej म्हणून आपण साजरी करतो. तर जे काही नास्तिक लोक आहेत ते ह्यावर विश्वास ठेवत नाहीत, परंतु आस्तिकांनी ह्यावर विश्वास नक्कीच ठेवावा. कारण देव असे आहे की देवाची टाळणी करू नका. मानलं तर देव, नाहीतर जनावर, अशी एक म्हणच आहे. त्यामुळं विश्वास ठेवा. कारण संत तुकाराम महाराज यांचा जर कोणी खून केला असता तर संत तुकाराम महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते आणि ते 16व्या शतकात होते. तर त्यांचा जर कोणी खून केला असता तर स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांच्या मारेकऱ्यांना असं सोडलं असतं का? तर नाही ना. त्यामुळं संत तुकाराम महाराजांना भगवंत स्वतः वैकुंठात घेऊन जाण्यासाठी आलेले होतं, हे पुराव्यानिशी कळतच आहे. त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा, हा सर्वोत्तम प्रश्न तुमचा आहे. जय जय रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.